नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ.
मित्रांनो, महानगरपालिकेच्या या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक एकतीस मधून शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट आणि रिपब्लिकन सेना यांची भक्कम युती असलेल्या उमेदवारांचा आज रोड शो सुरू आहे आणि त्या रोड शो दरम्यान त्यांच्यासोबत काही महिला सुद्धा आपल्या सोबत जोडलेल्या आहेत, तेव्हा त्यांच्याशी आपण सहज चर्चा करणार आहोत. ताई, काय नाव तुमचं?
विद्या थोरात, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष.
बर, रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष. तुम्हाला काय वाटते, आज जो हा रोड शो सुरू आहे, काय सांगा?
अं, प्रचार सुरू झाल्यापासून अं, सर्वांचा खूप प्रतिसाद चांगला मिळतोय आणि अं, चारही पण उमेदवारांसाठी सगळेच खूप संघर्ष करतायत आणि अं, सगळ्यांचा पाठिंबा चांगल्या प्रकारे मिळतोय आणि अं, आम्हा मला पूर्ण खात्री आहे की चारही पण उमेदवार एकदम अं, भरघोस मताने प- विजयी होतील.
बर, क्या नाम है आपका?
मुस्कान बेग. मुझे उम्मीद है यही सब लाड़की बहनों से भी कि वो भाऊ को ही वोट देंगे और भाई भाई का ही सब कुछ अच्छा होगा और चारों ही पैनल की विजय होगी.
एक परत आहे माझे ऑलरेडी, अच्छा अच्छा, लाडकी बहन योजना शुरू है, पैसे मिलते हैं?
हाँ, शुरू है. हाँ, मिलते हैं.
अच्छा, फिर
जब तक लाड़की बहनों के लाड़के भाई रहेंगे तब तक सभी लाड़की बहनों का ठीक होगा और मुझे सबसे यही उम्मीद है कि लाड़के भाऊ अभी भी विजयी होंगे.
तर ही होती लाडक्या भावाची, अर्थात एकनाथ शिंदे साहेबाची आणि अजितदादांची बहीण. तिला असा विश्वास आहे की जोपर्यंत लाडके भाऊ आहेत तोपर्यंत लाडक्या भावांचाच विजय लाडक्या बहिणी करतील. बघूया त्यांच्या प्रयत्नांना किती यश येते. आपण पाहत राहा Vidharbha raj तीन पाच आठ न्यूज. मी प्रभुदास इंगळे.